युवासेनेच्या कार्यकर्त्यांचं डोकं फिरलंय का असा प्रश्न विचारायची वेळ आली आहे. कारण यवतमाळमध्ये युवासेनेच्या कार्यकर्त्यांनी काही काश्मिरी विद्यार्थ्यांना मारहाण केली आहे. उद्देश काय तर पुलवामात झालेल्या हल्ल्याचा निषेध. मग त्यासाठी आपल्याच विद्यार्थ्यांना मारहाण करणं कितपत योग्य आहे असा सवाल उपस्थित होतोय. युवासेनेच्या कार्यकर्त्यांना खरंच अक्कल आहे का?
कश्मीर का, कश्मीर का.
काश्मिरी विद्यार्थ्यांना मारहाण करून काय साधलं?
क्या क्या भाई?
इधर काय को यार तू?
आपल्याच विद्यार्थ्यांना मारहाण, यात कोणती देशभक्ती?
नहीं आने का इधर, हाँ, नहीं आने का इधर.
मैं खाली प्लेयर।
मारहाण होत असलेल्या या विद्यार्थ्यांचा दोष काय तर ते काश्मीरी आहेत आणि त्यांना मारहाण करणारे आहेत युवा सेनेचे कार्यकर्ते.
आप मारो, कोई टेंशन ही नहीं है।
बाप क्या करता तेरा?
वो डॉक्टर है।
डॉक्टर है उधर. और आतंकवादी कौन है तेरा उधर?
कोई मुझे, मैं यहाँ से 1.5 साल से मैं यहाँ से घर नहीं गया।
रिलेटिव?
ये भैया जानते हैं मुझे सारे।
हाँ हाँ हाँ, नहीं आने का इधर.
यहाँ पे मैं खेलने आया हूँ, मैं खाली प्लेयर।
पुलवामात काश्मीर घाटीतल्या आदिल अहमद दारनं आत्मघातकी हल्ला घडवत 40 जवानांचा बळी घेतला. त्याचा राग मनात धरून युवासेनेच्या कार्यकर्त्यांनी यवतमाळच्या काश्मिरी विद्यार्थ्यांना अशी मारहाण केली.
जवानों को मारते तुम? हाँ, जवानों को मारते तुम?
एक मिनट भैया बात, एक मिनट भैया बात।
हाँ?
पण ही मारहाण म्हणजे युवासेनेची बौद्धिक पातळी खालावली आहे का हाच प्रश्न विचारायला भाग पाडते. एका काश्मीरीनं दहशतवादी हल्ल्यात सहभाग घेतला म्हणून काय सगळ्याच काश्मीरी युवकांना युवासेनेचे कार्यकर्ते आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करणार? जर असं असेल तर या युवा सैनिकांना कोपरापासून दंडवतच घालायला हवा. मुळात काश्मीर हा भारताचा अविभाज्य भाग आहे. कोणताही गुन्हा केलेला नसताना तिथल्या तरुणांना अशी बिनडोकपणे मारहाण केली तर हे तरुणही बिथरतील याची साधी कल्पनाही युवा सैनिकांना असू नये याचंच मोठं आश्चर्य आहे. युवासेना प्रमुख आदित्य ठाकरेंनी या मारहाणीची दखल घेत चौकशीचे आदेश दिलेत.
मला वाटतं एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे देशभरात आक्रोश आहे, पण तो आक्रोश हा पाकिस्तानबद्दल आहे आणि पाकिस्तानवर आपण उत्तर देणं गरजेचं आहे. मी सगळ्यांनाच अपील करीन की ज्यांना कोणाला त्रास होत असेल, जे हिंदुस्थानी असतील, आपल्या देशातले असतील, उगाचचा काही कुठे कोणाला हिंदुस्थानाला त्रास होणार नाही, आपल्या देशाला कुठेही त्रास होणार नाही. जी काही घटना झालेली आहे मी त्याची नक्कीच विचारपूस करेन, आपल्याद्वारे आत्ता मला कळली आणि जी काही पुढे कारवाई करायची असेल ती नक्की होणार.
अभी उनके साथ कांटेक्ट हमारा हुआ नहीं, हम कांटेक्ट करने की कोशिश कर रहे हैं कि क्यों, किस रीज़न क्या है. बिना रीज़न जाने हम कुछ बोल नहीं सकते अभी, पर जो भी हुआ अच्छा नहीं हुआ, ये बहुत बुरा हुआ.
समझने वाली बात है कि कश्मीरी क्या चाहता है. वो झगड़ा नहीं चाहता है, बाकी स्टेट्स के साथ दुश्मनी भी नहीं चाहता है, बाकी लोगों के साथ दुश्मनी भी नहीं चाहता है. तो एक खुद कश्मीर के लोगों ने जो अभी कश्मीर में रह रहे हैं वो एक अच्छी मैसेज वहाँ बैठे बैठे दे रहे हैं लोगों को. इसको समझने की ज़रूरत है, प्लीज़ इसको समझिए.
पुलवामा हल्ल्यानंतर सगळ्याच राजकीय पक्षांना देशभक्तीचं भरतं आलंय, पण युवा सेनेची ही कृती निश्चितच देशाला लाज आणणारी आहे. अशा कार्यकर्त्यांना नेत्यांनी समज द्यायला हवी. एवढंच देशप्रेम उतू जात असेल तर सीमेवर जा आणि लढा. आपल्याच विद्यार्थ्यांना मारहाण करून आगीत तेल ओतू नका, नाहीतर एक दिवस हेच काश्मीरी तरुण युवा सैनिकांना बदडून काढतील.
बाप क्या करता तेरा?
यवतमाळहून प्रसाद नायगावकरसह वैदेही काणेकर, Saam TV, Mumbai.
मैं यहाँ से 1.5 साल से मैं यहाँ से घर नहीं गया। ये भैया जानते हैं मुझे सारे।
हाँ हाँ हाँ, नहीं आने का इधर।
यहाँ पे मैं खेलने आया हूँ, मैं खाली प्लेयर।
यवतमाळमध्ये युवासेनेच्या कार्यकर्त्यांनी काश्मिरी विद्यार्थ्यांना केलेल्या मारहाणीचा निषेध केलाय. त्यानंतर आदित्य ठाकरेंच्या युवासेनेनं या प्रकरणी आपले हात झटकले.
ये क्या लगा
विद्यार्थ्यांना मारहाण करणारे युवासेनेचे पदाधिकारी असतील तर त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल असंही स्पष्ट केलंय.
इधर? काय को यार?
युवासेनेच्या वतीनं काढण्यात आलेल्या एका पत्रकातून या घटनेचा निषेधही केलाय.
नाम क्या है तेरा? उमर। तेरा नाम रे?
काश्मिरी तरुणांना आम्ही आमचे बंधू मानतो आणि त्यांच्यासोबत आम्ही सदैव उभे राहू असंही
वीडियो चालू ना?
वीडियो आप हमारी बनाओ, कोई
युवासेनेनं म्हटलंय.
हाँ, ओवेस, ओवेसी है क्या तू?
टेंशन। एक मिनट भैया,
ओवेसी है क्या तू?
एक मिनट भैया, एक मिनट, एक मिनट। आप मारो, कोई टेंशन ही नहीं है।
बाप क्या करता तेरा?
वो डॉक्टर है।
डॉक्टर।